हाय हॅलो नमस्कार सगळ्या माझ्या गोडताई मैत्रिणींचं पुन्हा एकदा स्वागत नवीन व्हिडिओ व्लॉगमध्ये. तर ताईंनो, सकाळचं मॉर्निंग रुटीन तुमच्याशी शेअर करते. स्वयंपाक वगैरे झाला आणि जस्ट नऊ वाजले. आधी ती अनुष्काला म्हणजे त्या गेल्या, बस त्यांची गेली की मग मी आत येते. पाच मिनटं थोडी गॅलरीत बाहेरवरती उभी राहते, म्हणजे त्या बसमध्ये बसतात व्यवस्थित वगैरे ते बघते आणि मग आत आले. तर नुसताच त्यांचा डबा भरला आणि बाकीचं सगळं बघा तिथेच हे झालेलं. तर रात्रीचं बघितलं तुम्ही, काल चतुर्थी होती तर भरपूर सारं जेवण केलेलं, त्यातलं थोडंसंच उरलेलं, म्हणजे वरण फक्त उरलेलं, बाकी अजिबात नव्हतं काय. वरण ते गरम करायला ठेवलं फ्रीजमधनं, मग मी सकाळीच काढून ठेवते आणि वरवरचं जे काही आहे ना किचन ओट्यावरचं तर ते सगळं क्लीन करते, म्हणजे निदान उचलून तरी ठेवते. परत अजून बाहेरचं पारुसं त्या गोष्टी असतात. तर सकाळचं रुटीन ब खूप वेळा मी तुमच्याशी शेअर केलेलं आहे, पण ताईंची रिक्वेस्ट असते सगळ्या की नाही ते शे सारखं सारखं शेअर करत जा, म्हणून म्हटलं चला, कारण ना एक ही असतं ब एक काहीतरी आपल्याला एनर्जी मिळते दुसऱ्याचं बघून, पुढचं ब पुढचं करतंय बघून काहीतरी पॉझिटिव्ह मिळतं, म्हणून बहुतेक कमेंट येत असतील. तर म्हटलं चला त्यात तुमच्या इच्छेनुसार ते तर ते व्हिडिओ करूया. तर आता बघा जसं की सांगितलं त्या गेल्या, स्वयंपाक सकाळचा झाला आहे, डबे सगळ्यांचे गेले, म्हणजे एक मोठा टास्क असतो ते डबे वेळेत जाणे किंवा ते ते सकाळचं त्या त्या वेळेत आणि स्वयंपाक व्यवस्थित असणं हे असणं, म्हणजे सगळ्यांचं दिवसभर जर घरात कोण नसतील खात, म्हणजे सगळे डबेच घेऊन जाणारे असतील तर निदान त्यांच्या पोटाला तरी व्यवस्थित हवं असं, म्हणजे एक प्रत्येक गृहिणीचा प्रत्येक सगळ्या एक स्त्रीचा तो हेच असतो की जे डबे जातात घेऊन ना ते व्यवस्थित गेले पाहिजे. तसंच माझंही असतं, डबे गेले आणि मग किचनमधलं राहिलं साहिलं मग आवरून घेते. तर अशा पद्धतीने असतं. तुम्ही नेहमी व्हिडिओमध्ये पाहताच की सगळ्यात पहिल्यांदा जर काय असेल तर उठलं की माझं पारूस वगैरे काही काही मी काढू शकत नाही. उठले की आंघोळ केली की मला डबेच करावे लागतात, कारण सांगते नवीन ताई खूप जास्त ॲड झालेले आहेत म्हणून. तर आता किचनवरचं बऱ्यापैकी ताईंनो मी आवरलं आणि इकडे आले बघा, ह्याची साडी होती ना वड पूजलेली, म्हणजे वटपौर्णिमेची साडी मी स्वच्छ धुवून इस्त्री नाही केली पण तशीच घडी घालून ठेवलेली, पण पाण्यातून काढलेली बरं का नुसती अशी, का तर चिखल वगैरे खाली लागलेला म्हणून ना, तर ती साडी सुकलेली मग घडी घालूनच अशी ठेवली, इस्त्री वगैरे नाही केली का तर इतकी चुरगळलेली नव्हती. अशा जेव्हा आपण साड्या नेसतो काय नेसतो ना त्या त्यावेळी जे ते त्याची काळजी घेतली ना तर बरोबर बघा त्या छान टिकतात आणि टिकतात म्हणण्यापेक्षा छान राहतात. ऐनवेळी आपल्याला जेव्हा घालायचे असेल अचानक मग तेव्हा जर नीट आपण आधीच ठेवलं नसेल ना तर मात्र अचानक जेव्हा आपल्याला साडी नेसायची असेल, ड्रेस घालायचे असतील तर मग असं वाटतं की मग तेव्हाच केलं असतं बरं झालं असतं. म्हणून ज्या त्यावेळी जे ते काम केलेलं खरंच चांगलं असतं. आता बघा ताईंनो, बाहेरचं सगळं आवर सॉरी किचनमधलं बऱ्यापैकी आवरलं. किचन ओटा वगैरे धुतलेलं नाही. किचन ओटा मी सगळ्यात शेवटी धुते, म्हणजे भांडी वगैरे झाली की माझा नाश्ता हे झाला की भांडी रिकामी अजून करायची असतात. पहिल्यांदा आता घेतलेला आहे बेडरूम आवरून आणि आता आलेली आहे हॉलमध्ये. हॉलमध्ये तर काही विचारूच नका, इतका जास्त पसार असतो ना, भयानक पसार असतो हॉलमध्ये. म्हणजे रात्रीचं सगळं आवरून कचरा काढून ठेवलेलं असतं तरीसुद्धा सकाळी उठलं ना, आदिती अनुष्का स्कूलला जाताना आता त्या सगळं आवरायला घेतात, मग ते सगळं तिथंच पडलेलं असतं. मिस्टरांचं सगळं, सगळ्यांचं बहुतेक गृहिणींचं तेच असणार आहे. हेच म्हणजे जे तर कालची एक कमेंट आठवली तर एवढं सगळं तुला कसं म्हणजे एका ताईंची कमेंट होती की इतकं उत्साह कसा असतो. तर आता काय करणार ना, ह्याच्या व्यतिरिक्त दुसऱ्या आयुष्यात करत पण काही नाही ना, म्हणजे हेच फक्त करते की त्याच्यामुळे ह्याच कामात उत्साह असतो. जॉब करत असते, काय करत असते वेगळं काहीतरी, तर मग कदाचित ह्या गोष्टी सगळ्या प्रॉपर झाल्या नसत्या. म्हणजे असं नाही म्हणत मी जॉब करणाऱ्या लेडीज करत नाहीत, त्या तर उलट्या डबल करतात, पण एका लिमिट असतं करण्याला. आता घरातच आपण राहतोय तर घरातली सगळ्यांना एवढी कामं, म्हणजे जी गृहिणी आहे ना, नावाला नुसतं म्हणायला जातं की ती घरात आहे, तिला काही काम वगैरे नाही किंवा तिची कामं झटपट होतात, तसं काही नसतं. जे करतं ज्याचं त्याला माहीत असतं. फक्त बोलणाऱ्याला आणि बोट दाखवण्याला दाखवणाऱ्याला फुकटची जीभ आणि फुकटचं बोट असतं. बाकी जी गृ ज्या गृहिणी आहेत ना त्यांना माहीत असतं. उलट्या ज्या वर्किंग वुमन असतात ना त्या त्या वेळेत तेवढं करून मग त्यांच्या निदान कामाला तरी जातात. पण आपण तसं नसतं गृहिणींचं, म्हणजे ज्या होममेकर आहेत त्यांचं तसं नसतं. जे येईल ज्यावेळी येईल त्याचं सगळं ज्या त्यावेळी करावं लागतं मुलांचं, आणि वरनं ते टोमणे पण खावे लागतात की घरातच असते की कुठं काय करते, घरातच असते. चला तेवढं चालायचं, ते सगळं करून आपण हे करतो म्हणजे आपण एक सुपर वुमन आहोत. स्वतःला असा एक टॅगच द्यायचा की आपण सुपर वुमन आहोत. नका काय करू दे, नाही कमवू दे, घरातली एवढी कामं करतोय म्हणजे ते ते लाखाच्या पुढचं पेमेंट आपलं आहे असं समजायचं आणि खुश राहायचं. त्याच्यामुळे मी पण तसाच विचार करते, त्याच्यामुळे उत्साही असते. आणि कुठंतरी आपल्या मनात पण असतं ना आपण काहीच करत नाही, असतं माझ्या तरी आहे की एक निग्लेक्ट असतो की आपण जर शिकलोय, आपण काय हे केले आईवडिलांचे, तेव्हा आपण म्हणजे त्या काळात आईवडिलांनी आपल्याला पैसे घालून सगळं करून ना आपल्याला इतकं छान शिकवलं केलं आणि आपण आत्ता सध्या त्याचं काही करू शकत नाही, तर त्याचा एक गिल्ट मनात असतो जो माझ्या आहे, कुणाच्या नसला तरी, म्हणजे प्रत्येकाचं वेगवेगळं असू शकतं ताईंनो. मी माझ्या पॉईंट ऑफ व्ह्यूनं सांगते की माझ्या मनात तो गिल्ट आहे की आपण काहीच करू शकत नाही, मग जे करतोय ते तरी व्यवस्थित, मग तिथे तर कुणी बोट दाखवू नये असं मला वाटतं. हे पण चुकीचंच आहे खरं, पण आता काय पर्याय नाही. म्हणजे आता मला कुठल्या शब्दात तुम्हाला सांगावं तेच कळत नाही. तर आता सगळं बघा पारुसं वगैरे लोटून झाडून फरशा सगळं पुसून झालं. आणि काल चतुर्थी होती त्याचं बघितलं ना, सगळी पूजा वगैरे गणपती बाप्पांची सगळं झालेलं. आणि तो सगळा पसारा टेबलावरती पडलेला होता. रात्री काय झालं, साडे अकरा वाजले मला झोपायला. साडे दहा नंतर चंद्रोदय, त्याच्यानंतर तिथनं परत म्हणजे चांदोमामाची पूजा, तुळशीची पूजा, घरात आरती, नैवेद्य, हे सगळं होतोपर्यंत साडे अक काही सॉरी अकरा वाजले, पावणे अकरा, पंधरा वीस मिनटं तर एवढ्या गोष्टीला जातात. मग तिथून पुढं माझं एकटीचं जेवण, मग तिथनं थोडी राहिलेली भांडी, मग संध्याकाळी मग ते तसंच ठेवलं देवापुढचं. आणि लय उशिरा पण देवाला हात लावायला जाऊ नये असं म्हणतात, मग तेच. मग आता बघा बाकी देवपूजा वगैरे सगळी उरकली आणि बाथरूम तिथल्या तिथे क्लीन केलं. डीप क्लिनिंग काय रोजचं नसतं माझं ताईंनो, पण खरं सांगते रोजच्या रोज ना मी डेटॉलचं एक टोपण आणि थोडासा आपला रोजच्या वापरातला जो निरमा असतो ना कोणताही, तो एक टाकते आणि बाथरूम चांगला असं फेस करून ना या ब्रशने असं चोळून घेते बघा या पद्धतीने. मग ते स्वच्छ आणि क्लीन राहतं, मग नाही सारखं क्लीन करावं लागत. आणि मग आठवड्यातनं किंवा दोन आठवड्यातनं एकदा वरच्या ज्या स्टाईल आहेत ना त्या सगळ्या क्लीन केल्या तरीसुद्धा होतात अशा पद्धतीने. तर बाथरूमसुद्धा लागलंच क्लीन केलं आणि कपडेसुद्धा सकाळीच झालेली होती, तर कपडेसुद्धा वेगळी करून घेते. मात्र कपडे सुकत घालायला बराच वेळ जा म्हणजे सगळं काम झाल्याशिवाय घालत नाही, कधी असं कधी तसं करते. माझ्या एकदा सगळे डबे घेऊन गेले ना ताईनो की माझ्या मताप्रमाणे मी ती घरात सगळी कामं करत असते. म्हणजे काय असं हे नसतं मला बर्डन की हे आधी कर ते तर कर किंवा आता कोण जेवायला येणार आहे मग ते झालंच पाहिजे असं तसं, तर नाही. त्याच्यामुळे मग मी माझ्या पद्धतीने करते. तर कधी मी सगळंच आवरून घेते आतलं मगच बाहेर येते. कधी कधी म्हणजे गॅलरी तर मी खरंच सांगते पोरं गेल्याशिवाय घरातली सगळी गेल्याशिवाय माझी साडेदहा अकरा वाजेपर्यंत गॅलरी झाडून होत नाही. तर कधी देवपूजा करायच्या आधी पण मी गॅलरी झाडते आणि कधी देवपूजा झाल्यानंतर. तर आज देवपूजा मी झालेली म्हणजे मला त्या देवाऱ्यापाशी इतका पसारा होता ते बघवतच नव्हतं, म्हणून चटकन फरशा वगैरे पुसलेलं तर देवपूजा केली. आणि मग आता कपडे वगैरे बाहेर आणून ठेवली आणि दारातलं सगळं झाडून काढून घेते. दोन टाईम तरी मी गॅलरी सगळी झाडा झाडून घेते. खूप जास्त वेळ जातो, त्या टोकापासून ह्या टोकापर्यंत सगळी गॅलरी झाडायला लागते. आणि ओपन गॅलरी आहे बघू शकताय, सगळा धूळ माती. आणि आता तर तुम्हाला इथे दिसत असेल माती आणलेली होती आमच्यात, तर ती मी वर आणून ठेवलेली आहे. आणि हे बघा हे नारळाचं झाड म्हणजे देवापाशी उगवलेलं ना ते असं मी छोट्या ह्याच्यात लावलेलं आहे, ते आता मोठ्या ह्याच्यात लावणार आहे. सगळं दारातलं स्वच्छ वगैरे झालं. आणि आता म्हटलं कपडे सुकत घालून घेऊया. कालची थोडीफार कपडे तशीच दोरीवरती होती, आता काय टेरेसवरती कपडे विषय घालण्याचा विषयच येत नाही. बारीक एखादी पाण्याची सॉरी पावसाची सर आली की झालं, त्याच्यामुळे इथंच घालते. आणि उन्हाळा एवढा कडक उन्हाळा होता तरी पण ना मी कपडे इथंच घालायची, कारण वर एकदा कपडे टाकले की लक्षात नाही राहत, मग उन्हाने इतकी खराब होतात, त्याच्यामुळे मी दारातच अशी नेहमी कपडे घालते. तर बाकीची तर सगळी कामं झाली. तर बऱ्याच ताईंचं वेगवेगळं रुटीन असतं बघा. काही ताईंचं असं असतं की उठलं की पहिल्यांदा घरं झाडणे लोटणे ही गोष्टी करणे किंवा देवपूजा करणे, पारुसं काढणे. पण माझं ताईंनो तसं नसतं. माझं पारुसं खरं सांगते नऊ साडेनऊपर्यंत तसंच पडलेलं असतं आणि त्याचं मला काही वाटत नाही, का तर डबे महत्त्वाचे असतात. आणि अगदीच मी साडेचार पाच वाजता उठत नाही बरं का, सहाच्या दरम्यान मी उठते, त्यामुळे तेवढ्या वेळात माझा सकाळी स्वयंपाक होऊन जातो. आणि त्यात आता जरा लवकर उठते, माझा योगा क्लास आहे तो दिवसभर मला जॉईन करता येत नाही. म्हणजे जे सुट्टी होती मुलांची तोपर्यंत मला ते आठ ते नऊचं टायमिंग जुळत होतं, पण आता शक्यच नाही. आठ ते नऊ आधी ते अनुष्काचा नाश्ता वगैरे सगळं त्या ह्याच्यात असतं, त्याच्यामुळे ते आत्ता जमत नाही. मग मी ते पहाटेचं करून घेते, त्याच्यामुळे थोडं लवकर उठते. मग इतका खरं तर थकवा येतो, पण काय करणार, त्याच्यासाठी ना मोबाईल मी अजिबात हातात घेत नाही. म्हणजे मोबाईलचंच काम असतं पण तो मोबाईल लावलेला नसतो. एक साडेनऊ पावणे दहा वाजले की तेवढा एक दहा पंधरा मिनटं मी मोबाईल हातात घेते, का तर जो काही दहा वाजता माझा व्हिडिओ लाईव्ह होतो त्याचं काम करायचं असतं, त्याला थंबनेल वगैरे लावायचं असतं, त्याच्यामुळे तेवढा एक ब्रेक घेते. पुन्हा मात्र मी सगळी कामं झाल्याशिवाय मोबाईल एवढा बघत बसत नाही, अजिबात नाही. एकदा मोबाईल हातात घेतला की मात्र खूप डोकं म्हणजे का नाही इतका वेळ जातो, आपल्याला खरंच समजत नाही की आपण एकसारखं एक तास म्हटलं तरी ते बघत बसतो. मग ही सगळी कामं राहतात, त्याच्यामुळे मी मोबाईल तेवढा माझ्या कामांना तिथं लावलेलाच असतो आणि पटपट ही कामं घेत. दिवसभर रटाळ्यावानी पण ती कामं करायला मला आवडत नाहीत ताईंनो. म्हणजे झटपट बाराच्या आत रिकामं झालं ना बरं, आपलं आपल्याला पण थोडाफार तरी वेळ देता येतो, आपलं काही असेल आवड निवड ती तरी जपता येते, नाहीतर सतत मग ते काम काम नको वाटतं. तरी माझं काम म्हटलं ना तसं बघायला गेलं तर खरंच भरपूर पडतं बरं का ताईंनो माझं काम. एक कपड्यांचं वाचतं मशीनमुळे तेवढं, पण बाकीची ही जी स्वच्छतेची कामं आहेत, बरीच कामं आहेत की बराच लोड आहे कामांचा मला. तरी तेजच नाही आहे, पाच माणसांचं नाही हे चार माणसांचंच आहे, तरी पण एवढं होऊन जातं. तर आता सगळी भांडी बघा घासून घेतली आणि जेव्हा मी भांडी घासून घेते ना नंतरच किचन सगळं हे करते. तर आता नाही ते एक खालची मैत्रिणी येऊन उभी राहिलेली, तर ती विचारत होती काय, आणि तिला पाऊस आलेला म्हणून रे तर रेयांशची मम्मी, हा आहे रेहांश, मागच्या वेळी पण व्हिडिओमध्ये दाखवलेला, तर त्याची मम्मी आलेली आणि तिला वरती कपडे आणायला टेरेसवर जायचं होतं, कारण पाऊस आलेला आणि तिनं सुकत कपडे घातलेले. तर ते आमचे भाडेकरू आहेत, इथंच खाली राहतात. तर तो येतो आपला माझ्याकडं, तर ती म्हटली ह्याला थोडा वेळ घ्या मी कपडे घेते, ते खाली राहतात आणि वर खाली. तर त्याला घेतलं आणि बसलं. लहान मुलं आलं की एक वेगळंच वाटतं बघा, प्रसन्न आहेत. माझ्या घरी पण लहान मुलं आहेत, पण आता ती एक पण एक हे अशी वर थोडीशी पुढे गेलेली आहे. हळूहळू हळू बघा एक एक सवय आपल्या ताईंनो, आपण त्यातनं गेलेलो असलो ना तरी एक एक सवय मोडते लहान मुलांची. तिथून आता मिडमध्ये माझी मुलं आहेत तेवढी, आणि मग त्याच्यानंतर मोठी. तर रेयांश बघा व्हिडिओमध्ये कसा बघतोय, आता त्याची मम्मी बघितली की उद्या खुश होईल. तर ना आता करत आहे, म्हणजे आता खूप वेळ झाला ताईंनो, मला वांग्याची भाजी दुपारी करायची होती, मिस्टर येणार होते, पण रेयांशची मम्मी आली, ती एक अर्धा तास बोलत बसली. तसं बोलत बसलं की उठू शकत नाही, मग झालं वांग्याला झाला लेट. मला करायची होती वांग भरलं वांग्याची रेसिपी, तर तीही तुमच्याशी शेअर करते. बऱ्याच ताईंचं एक असतं की एखादी तरी रेसिपी डेली दाखवतच जा. तर इकडे ना ही बघा आता ही वांगी आहेत, ताजीच आहेत वांगी, तर सगळी वांगी अशी आपण बटा म्हणजे वांगं चिरतो तशीच चिरली चार फोडी करून. तर इथे घेतलेलं आहे शेंगदाण्याचं कूट, लसूण, खोबरं आणि कोथिंबीर. हे वाटण माझ्याकडं कायम असतं, असं नाही की ते नसतं. आलं लसणाची थोडीशी पेस्ट. या पद्धतीने वांगं ताईंनो करून बघा, मस्त छान लागतं बरं का. तर आता ह्याच्यात बेसिक आपले रुटीनचे मसाले, हळद पावडर, जिरा पावडर, धने पावडर आणि लाल मिर्च पावडर काय नाही मी टाकत ह्याच्यात. वांगं काय इतकं असं लाल व्हावं असं नसतं. मीठ टाकलं आणि घरची चटणी तर माझी लाल आहेच, बस एवढंच. आणि थोडासा अगदी थोडा गरम मसाला टाकलेला आहे. सगळे थोडे थोडे मसाले टाकले ना इतकं भरलं वांगं मस्त लागतं ना. तर आता जो काही मसाला आहे ना तो सगळा एकजीव केला, म्हणजे चांगला असा कालवून घेतला आणि वांग्याच्या कापामध्ये आता तो भरून घ्यायचा आहे. तर झटपट त्यांना मी कुकरमधलं हे वांगं दाखवते, कारण ना आता खूप वेळ झाला आणि मला मिस्टर जेवायला पण येतील, त्याच्यामुळे ना मला ते चटकन करायचं होतं म्हणून मी कुकरमध्ये टाकते. तर आता कुकरमध्ये बघा एक चमचा तेल घेतलेला आहे आणि त्याच्यात ना जिरे मोहरीची फोडणी द्यायची आहे. बाकी कांदा वगैरे मी घालत नाही. अशा पद्धतीने वांगं करून बघा इतकं छान लागतं ना. कुकरमधलं वांगं असून सुद्धा ना ते अगदी म्हणजे हे होतं. तर आता सगळी वांगी ना चांगली तेलात परतून घ्यायची आहेत. थोडासा जो मसाला राहिलेला ना बनवलेला तर तोही टाकायचा. तर तुम्हाला कांदा आवडत असेल तर घाला, जास्त मसाला हवा असेल तर. तर अशा पद्धतीने बघा सगळी वांगी खरपूस अशी छान तेलात अशी परतून घेतली आणि अगदी थोडंसं म्हणजे पाणी टाकायचं आहे. जर तुम्हाला पातळ रस्सा हवा असेल तर पाणी जास्त टाकू शकता. आणि खरं तर असली वांगी जी आहे ती भरली अशी म्हणजे म्हणतात ना कुटाची मसाल्याचं वांगं छान लागतं. तर अशा पद्धतीने अगदी तेवढंच बघा मी हे टाकलेलं आहे. आणि कुकरमध्ये वांगं शिजवताना बारीक गॅसवरती फक्त एक शिटी घ्यायची. एक शिटीच्या पुढं गेलं की झालं, मग त्याचं हेच झालं. तर बघा इकडे परफेक्ट ताईंनो वांगं शिजलेलं आहे आणि पातळसुद्धा झालेलं नाही, मसालासुद्धा तेवढाच खाली मस्त असा झालेला आहे. आणि भरलं वांगं एकच शिटी घेतली तर तेवढा ते वांगं शिजलेलं आहे. आणि चला आता जेवणाची वेळ झाली तर वांगं बघू शकताय. आणि व्हिडिओचा पण मी इथे एंड करते. सगळ्या माझ्या गोडताईंना.